नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आहे तुम्ही सगळे छान असाल, आनंदात असाल आणि छान छान खात असाल. तर इथे सकाळ सकाळी बघा मी छान असं मॉर्निंग वॉक घेऊन आलेले आहे. त्यानंतर छान असं hairmask लावत आहे. अगदी घरगुती आहे, कोणताही प्रोडक्ट वापरत नाही आहे. तर ना आपलं नेहमी असंच होतं की गृहिणींचं ना आपल्याला वेळ अजिबात नसतो. दिवसभरात आपण इतक्या व्यस्त असतो की स्वतःसाठी वेळ काढू शकत नाही. त्याचबरोबर आपल्या ज्या आवडीच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा आपण जपत नाही. तर अशाच काही टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी काय करते, मला हे जेव्हा hairmask वगैरे लावायचं असेल तर मी मोस्टली मॉर्निंगला उठल्यानंतर लावते, जेणेकरून ना माझे जेव्हा क्लिनिंगची वगैरे कामं चालू असतात तर त्यासोबत हा हेअर मास्कसुद्धा सुकून जातो छान असा आणि मग वॉश करून घेते. तर अशा कामांमध्येच ना तुम्ही जर ह्या असा hairmask वगैरे किंवा तुमच्या स्किन केअरच्या गोष्टी काही केल्या तर दोन्ही कामं एका वेळेला होऊन जातात आणि तुम्हाला एक्स्ट्रा वेळ काढायची गरज लागत नाही. तर इथे बघा वॉश वगैरे झालं माझं केस. त्यानंतर छान अशी आंघोळ वगैरे करून मी नाश्त्याला सुरुवात केलेली आहे, कारण आज प्रज्ञाचं स्कूलसुद्धा आहे. तर आज बुधवार होता, तर त्यामुळे अंड्याचा बेत आहे सकाळीच. आणि इथे मी ऑमलेट बनवत आहे लोलोसाठी, त्याला नाश्त्यासाठी. तर इथे काय करायचं आहे, आपण कधी कधी ना डायरेक्ट पॅनमध्ये अंडं फोडतो, ज्याच्यामुळे काय होतं ना की पॅनमध्ये डायरेक्ट अंडं फोडल्यामुळे त्याचे जे कवच वगैरे असतात तर ते अंड्यामध्ये पडू शकतात, म्हणजे आपल्या ऑमलेटमध्ये पडू शकतात आणि त्या दाताखाली आले तर ते अजिबात चांगले लागत नाहीत. त्यामुळे काय करायचं, असं वाटीमध्ये किंवा पेल्यामध्ये आधीच अंडं फोडून घ्यायचं आहे, त्यानंतर मग पॅनमध्ये पसरवून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होईल, कोणतंही कवच वगैरे जरी पडलं वाटीमध्ये किंवा पेल्यामध्ये तर ते आपण वेगळंसुद्धा आपल्याला करता येईल इझिली. तर इथे छान असं ऑमलेट मी लोलोसाठी बनवून घेणार आहे, जे लोलोला खूप आवडतं आणि तिखट अजिबात टाकलेलं नाही आहे. तर सकाळच्या कामांमध्ये आपण इतक्या बिझी राहतो, इतकं वेळ आपल्याला अजिबात नसतो की आपण एक्स्ट्रा काहीतरी करू शकू. पण मी यातूनसुद्धा माझ्या स्वतःसाठी किंवा माझ्या आवडीसाठी वेळ काढते आणि ते कसं काढते हे तुमच्यासोबत मी पुढे शेअर करणारच आहे ब्लॉगमध्ये. तर इथे माझं ऑमलेट जे आहे ते जवळजवळ झालेलं आहे आणि प्रज्ञासाठी भुर्जीसुद्धा बनवायची आहे, कारण त्याला स्कूललासुद्धा जायचं आहे, तर त्याला जेवण वगैरे करायचं आहे. तर भुर्जी करतानासुद्धा मी असंच करते की डायरेक्ट मी पॅनमध्ये किंवा भांड्यामध्ये डायरेक्ट अंडं फोडत नाही, तर मी काय करते, पेल्यामध्ये किंवा वाटीमध्ये आधीच अंडं फोडून घेते आणि कांदा टोमॅटो वगैरे जे काही आपलं आलं लसूण पेस्ट किंवा हळद मीठ मसाला सगळं टाकून झाल्यानंतर ती वाटी जी आहे तर ते त्यातलं जे अंडं आहे तर ते मी पॅनमध्ये किंवा मग एखाद्या भांड्यात टाकते, जेणेकरून त्याची कवच वगैरे अजिबात पडत नाहीत आणि एकजीवसुद्धा व्हायलासुद्धा मदत होतं आपल्याला. नाहीतर काय होतं ना, आपण दुसरं अंडं फोडेपर्यंत पहिलं अंडं जे आहे ते करपण्याची सुद्धा शक्यता असते. तर ही नक्की टिप तुम्ही फॉलो करा, लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हालाही सुद्धा उपयोगी पडेल. तर मी माझी कामं ना दिवसभराची जी असतात ती डिवाईड केलेली असतात, तर तुमच्यासोबत कधीतरी शेअर करेनच. तर आज सकाळचं मॉर्निंगची जी माझी कामं आवरल्यानंतर मी दुपारी थोडंसं माझ्या काही गोष्टीसुद्धा करणार आहे. त्याचबरोबर घरातल्या काही जी राहिलेली कामं असतात, ठरलेली कामं असतात, ती दिवसभराच्या कामांमध्ये वेळ मिळत नाही. सो ती कामं अशा वेळेला जेव्हा करते जेव्हा लोलो झोपलेला असतो आणि जेव्हा लोलो झोपतो ना तेव्हा इतकी शांततासुद्धा असते की कामंसुद्धा आपली पटपट होऊन जातात आणि एक्स्ट्रा वेळ आपल्याला द्यायची गरज लागत नाही. कारण मुलं झोपलेले असल्यानंतर हा आपल्यासाठी गोल्डन टाईम असतो की ज्या वेळेला आपली नेहमीपेक्षाची वेगळी जी कामं असतात किंवा जी आपण कधीतरी करणारी कामं असतो तर ती होऊन जातात. तर आज इथे मी ठरवलं होतं की छान असं कपाट जे आहे शिडीच्या खालचं तर ते क्लीन करेन, कारण खूप दिवसापासून क्लीन करायचं राहून गेलं होतं. आणि लोलो जेव्हा जागा असतो तेव्हा मी जर ते क्लीन करायला घेतलं ना तर तो मला डबल काम लावतो. सो अशा वेळेला माझं कपाट वगैरे क्लीन करायचं असेल किंवा मला एक्स्ट्रा काही वेगळ्या गोष्टी करायच्या असेल तर ते मी अशा वेळेला करते. कारण आपण दिवसभरात आपली जी काही रुटीनची कामं असतात तर ती ठरलेली असतात, तर ती आपण स्किप करू शकत नाहीत. आणि ही इतर कामं जी आहेत ना तर तीसुद्धा करणं गरजेची असतात, कारण आपलं घर ऑर्गनाईज, नीटनेटकं, व्यवस्थित राहणं देखील गरजेचं असतं आणि त्यासाठी आपण रोज एक्स्ट्रा टाईमसुद्धा काढू शकत नाही. तर अशा वेळेचा आपण छान असा उपयोग करून घ्यायचा आहे. तर बऱ्याचदा मी असंच तुम्हाला आधीही ब्लॉगमध्ये सांगितलं की मी दुपारी शक्यतो झोपत वगैरे नाही, मी माझी काही ना काही कामं करत असते, जेणेकरून मी दिवसभर ॲक्टिव्ह राहते, प्रोडक्टिव्ह राहते आणि खूप सारी कामं एका दिवसात होऊन जातात आणि त्याचं समाधान जे आहे ना रात्री मला खूप छान मिळतं. आणि आपण नेहमीच रात्री तर छान अशी झोप काढतोच, त्यामुळे दिवसभर झोपण्याची इतकीशी काही गरज असं मला तरी वाटत नाही. तुमचं काय मत आहे मला कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. तर इथे लोलो दुपारी झोपल्यानंतर मी छान असं ना एक DIY बनवायचा प्रयत्न करत होते. तर ते छान असं कलर करून घेतलं आणि प्रज्ञा स्कूलमधून आल्यानंतर तो लोलोसोबत खेळत होता, त्यावेळेला मग छान अशी त्याला मिरर लावून घेतले. तर हे खूप दिवसापासून माझ्या डोक्यात होतं बनवायचं, अगदी अर्धंच राहिलं होतं ते बनवायचं. फक्त मी रोप जे आहे ते त्याला लावून घेतली होती, पण कलरिंगचं काम बाकी होतं, कारण जेव्हा जेव्हा करायला घ्यायची तर लोलो सगळं ओढाओढ करायचा, त्यामुळे मी ते टाळत होती. आणि मग आज छान असा मोका भेटला मला दुपारी, तर मी छान असं कलर करून घेतलं. सुकल्यानंतर ह्याला छान मिरर लावून घेतला. आणि इथे प्रज्ञा जो आहे तर तो स्कूलमधून आला होता, तिथं दोघंजणं खेळत होते, तर तोच वेळ मी साधला आणि छान असं त्याला मिरर लावून घेतला. आणि आता हे सुकवायला ठेवणार आहे थोडा वेळ. तर अशा प्रत्येकाच्या काही ना काही आवड असतात. तर मला क्राफ्टिंग खूप आवडतं, DIY बनवायला छोटं छोटं. मी खूप जास्त अशी प्रो नाही आहे, बट मला असं वाटतं काही ना काही करत राहावं वेगवेगळं, आणि हे मला आवडतं पर्सनली, त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी करत असते.
आणि वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करणं मलाही देखील आवडतं आणि ऑफकोर्स तुम्हालासुद्धा आवडत असेल तर तुम्हीसुद्धा या वेळेतच तुम्ही तुमचं आवड देखील जपण्याचा प्रयत्न करा. तो छान असं डेकोर पीस बनलेला आहे. ते कुठे लावेन ते नक्की तुमच्यासोबत शेअर करेन नक्कीच. आणि इव्हिनिंग झाली होती, मुलांना भूकसुद्धा लागली होती. तर इथे मी ना घरीच भेल बनवायला घेतलेली आहे. तर अशा प्रकारचे जे कुरमुरे असतात तर त्याचं पॅकेट मी घेऊन आली होती. तर ते ओपन करून मी त्याच्यामध्ये एखाद्या पसरट भांड्यात टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे कांदा कापून घेणार आहे. बटाटे बॉईल करायला ठेवले होते, तर ते बटाटेसुद्धा चिरून यामध्ये मी एक चटणी रेडी करून ठेवते, जी चटणी ना मला उपयोगी येते प्रत्येक वेळेला आणि काही करायचं असेल असं मुलांना नाश्ता तर त्यासाठी यूज होतो मला. तर ती चटणी टाकून घेणार आहे, बटाटे टाकणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. आणि त्यानंतर हे पुऱ्यांचं पॅकेटसुद्धा आणलं होतं, तर ते सुद्धा त्याच्यावर थोडा चुरा करून ठेवणार आहे आणि 2-3 पुऱ्या असं छान भेळपुरीवाले जसे देतात आपल्याला तशा प्रकारे छान असं देणार आहे. मुलांनासुद्धा आवडतं खायला आणि रोज रोज आपण बाहेरचं चाट मुलांना देऊ शकत नाही, त्यामुळे ना घरच्या घरी जितकं शक्य होईल तितकं मी देण्याचा प्रयत्न करते. कारण लोलोला आणि प्रज्ञाला खूप व्हरायटी ऑफ फूड खायला आवडतं वेगवेगळ्या प्रकारचे, त्यामुळे असं घरच्या घरी मला अगदी बनवायला सोपं पडतं. आणि ही चटणी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून मला अजून 2-3 दिवस काहीतरी बनवायला त्याला यूज होईल. I hope तुम्हाला आजचा VLOG छोटासा आवडला असेल. तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअरसुद्धा करा.